अकोला शहराला हादरून टाकणारी एक धक्कादायक आणि मन सुन्न करणारी घटना समोर आली आहे. प्रेम, विश्वास आणि नात्यांमधील संशय कसा थेट खुनापर्यंत पोहोचू शकतो याचं भयावह उदाहरण अकोल्यात पाहायला मिळालं आहे. 3 वर्षांपासून एकत्र राहत असलेल्या दोन युवकांमधील समलैंगिक नातं संशयामुळे रक्तरंजित झालं आहे आणि या नात्यातूनच एका तरुणाचा जीव गेला आहे. अकोला शहरातील मोठी उमरी परिसरात घडलेल्या या घटनेने संपूर्ण शहरात खळबळ उडवून दिली आहे. अमोल दिगंबर पवार आणि नितेश अरुण जंजाळ हे दोघे मागील 3 वर्षांपासून संजय नगर मोठी उमरी येथे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. सुरुवातीला दोघांमध्ये सर्व काही सुरळीत होतं, मात्र अलीकडच्या काळात नात्यात संशय, असुरक्षितता आणि वाद वाढू लागले. नितेशला संशय होता की अमोलचे इतर कोणासोबतही संबंध आहे. या संशयातून दोघांमध्ये वारंवार भांडण होत होती. बुधवारी रात्रीही याच मुद्द्यांवरनं दोघांमध्ये तीव्र वाद झाला. नितेश बाहेरून अमोलसाठी जेवण घेऊन आला होता, मात्र जुन्या संशयामुळे वाद पुन्हा उफाळून आला आणि तो थेट हिंसाचारात बदलला. रागाच्या भरात नितेशने लाठीकाठीने अमोलच्या डोक्यावर आणि चेहऱ्यावर जोरदार वार केलेत. या अमानुष मारहाणीत अमोलचा जागीच मृत्यू झाला. गुरुवारी सकाळी नितेश घराबाहेर धावत येत आरडाओरड करू लागला. त्याचा आवाज ऐकून परिसरातील नागरिक घटनास्थळी जमा झालेत. माहिती मिळताच सिव्हिल लाईन पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. अमोलच्या शरीरावर गंभीर जखमा आढळून आल्याने पोलिसांना संशय बळावला. सखोल चौकशीत नितेशने अखेर गुन्ह्याची कबुली दिली आहे. प्राथमिक तपासानुसार डोक्यावर आणि चेहऱ्यावर झालेल्या गंभीर मारहाणीमुळे अमोलचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं आहे. मृतदेह शवविच्छेदनाकरिता शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आला असून नितेश विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोस्टमार्टम अहवालानंतर मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट होणार आहे. पोलीस सर्व बाजूंनी तपास करत असून ही हत्या आवेगातून झाली की यामागे आणखी काही कारण आहेत याचा शोध सुरू आहे. अकोल्यातील ही घटना केवळ खुनाची वारदात नाही, तर बदलत्या नातेसंबंधांमधील तणाव, मानसिक अस्थैर्य आणि संशयाचे भयावह परिणाम दाखवणारी गंभीर चेतावणी आहे. संवादाचा अभाव, अविश्वास आणि मानसिक दबाव कसा जीवघेणा ठरू शकतो हे या घटनेतून स्पष्ट होत आहे.